ते तुमच्या मिटिंगला तुम्ही जर आणलं तर बरं होईल, मला इथं केलं पर्यंत. हा, जेणेकरून असं नको व्हायला उद्या काय नाही मोठा विषय झाला, बेकरीवाल्याकडे काय नाही, पोलीस पाटलाकडे काय नाही, ॲटलीस्ट आपण तशा नोंदी वगैरे घेतात ते आपल्याला. रजिस्टर सगळ्यांनी केले? सगळ्यांनी तुम्ही काय सांगता? रजिस्टर केलं?
माणूस नाही बसत, आहे.
दोन तीन शेतकरी काय असते आपल्या इथं राहतात ना.
हा हा.
किती वाटणी करतात त्यांचे घेतलेले आपण.
तुम्ही काम करा. ते आता 8-15 दिवसांनी जाते निघून जाता जाता काय ते मागा विषय झाला, तसं विषय व्हायला नको.
ते MOB असे आहे म्हणजे रेकी वगैरे पूर्ण आता ते 2, 3, 4 महिने तुमच्यावर राहिलेले असतात. प्रत्येक गावामध्ये फिरलेले असतात, त्यांना प्रत्येकाचं कुठलं घर बंद असतं, कुठलं चालू असतं,
किती माणसं असतात.
हा, घरात कोण माणसं आहे, कोण घरातलं कोण, ह्या बाबा गावात श्रीमंत कोण आहे, बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी त्यांना माहीत झालेल्या असतात. जाता जाता म्हणजे ह्या चोरीच्या वगैरे घटना कोण होऊ शकतात 100%. त्याच्यामुळे हे लक्ष देणं महत्वाचं. माझा भर आहे CCTV वर. CCTV तुमच्या गावामध्ये बसणं कंपल्सरी गरजेचं आहे. त्यामुळं ज्यावेळेस तुमची ग्रामसभेची मिटिंग असेल त्यावेळेस आम्हाला 100% सांगा, आम्ही त्या मिटिंगला येऊ. आणि CCTV म्हणजे काय माहितीये का, इनडायरेक्टली तुम्ही ते आपले सुरक्षा रक्षक बसवल्यासारखं आहे 24 तास. बरोबर. आणि महत्वाचं CCTV असतील तर कोणाच्या साक्षीची गरज नाही आम्हाला. CCTV म्हणजे आणि कोर्टाला सुद्धा त्याला कोण चॅलेंज करू शकत नाही. हा, त्यामुळे ते एकदम चांगलं एक पुरावा होऊन जातो. त्यामुळे CCTV मध्ये भर द्या. मला वाटतं मांजरवाडीला आहेत पण करा आहे.
जवळजवळ 9 बसवले.
हा, कोणाच्या गावामध्ये CCTV नाही?
ग्रामसभेमध्ये
तुमच्याकडे नाही, तुमच्याकडे काय बसवतील म्हणून हे पण नाही.
चांगल्या क्वालिटीचे आता लाईट.
कारखाने फाट्यावर CCTV नाही.
कारखाना आता कारखाना पण
बर. त्यांना
चालू आहे काम आता.
तिथं करून घेऊ आपण PTG. पण हे काय माहितीये का, नंबर वगैरे काय लक्षात येणार.
ते दोन कॅमेरे आहे ना, आता हे दोन कॅमेरे डायरेक्ट रोडला लावायचे, ज्याच्यात गाडीचा नंबर येईल लाईव्ह डायरेक्ट असं.
हे चांगलं केलंय बरं का. म्हणजे पोलीस पाटील त्यांनी स्वतःच्या मोबाईलमध्ये, हा एकदम चांगलं आहे हे बघा. ज्यांना ज्यांना शक्य होईल स्वतःच्या मोबाईलमध्ये तुम्ही ठेवा, जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा होईल. आम्ही कधी काय घटना घडली, चेकिंगला आलो तर तो ऑपरेटर शोधा, पुन्हा ते तो चालू असतं बंद असतं, पण मोबाईलमध्ये असेल तर आपण कधीही बघू शकतो. एकदम चांगलं आहे. हा? अजून कोणाच्या गावामध्ये, पुढच्या गावामध्ये
इथे
दोन कॅमेरे आहेत ना, रोडला लावणार आहे.
रस्ता कव्हर झाला.
होणार. आणि ते रोडवाल्यांना मागणी करू.
तुमचं त्यांना तुमच्या म्हणजे ग्रामपंचायतला पत्रव्यवहार करू की कारखान्याला? ग्रामपंचायतला करू.
कारखान्याच्या ते चालू झाले, काम चालू
कारखान्याला पण करू आणि
तुमचे करतील का?
सेम जसं वारवाडी जसं प्रॉब्लेम झाला तसं कारखान्यात.
वाटतं असल्यामुळे ते जरा
ठीक आहे, काय
चौकट पंचतळाची चौकट.
तुमच्याकडे आहेत ना पाटील? पण चालू आहेत का सगळे? आहे बघा, नुसते सीसीटीव्ही लावायचे म्हणून लावू नका, त्याच्यात गाडीचा नंबर वगैरे दिसला पाहिजे. आलं का लक्षात? आणि महत्वाचं गावातली एंट्री, गावात येतानाची एंट्री, गावाच्या बाहेर जातानाची एंट्री, ते रोड कव्हर झाले पाहिजे. चोर हे बघा, आता एक आता जो ह्याचा 302चा प्रकार झाला त्या आजीच्या बाबतीत, तर त्याच्यामध्ये त्यांनी सरळ रस्ता कधी वापरलेला नाही, बांधा बांधाचा रस्ता वापरला. पण लकीली त्या आश्रमाच्या तिथनं ते जाताना दिसले, त्या आजीनी वगैरे बघितलं होतं, आपली यंत्रणा तेवढी फास्ट चालली, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला उघडकीस आल्या. परंतु लक्षात ठेवा, चोर काय प्रत्येक वेळी रस्ताच वापरतील असं नाही. त्याच्यामुळे जे छोटे मोठे गोष्टी रोड आहेत, पळवाटा आहेत, त्या रस्ते पळवाटा कव्हर झाले पाहिजे, त्याचे थोडेसे हे करून घ्या. आता कोणाच्या गावामध्ये सीसीटीव्ही आहेत? ते आहेत का? कुठे आहेत? रस्त्याला आहेत. आणि हे कुठं त्याचं ते तुमच्या मोबाईलला ऍक्टिव्ह करून घेता आलं तर घ्या.
आमच्याकडे आहे ग्रामपंचायत मोबाईलला मी.
मॅडम तुमच्या गावात काय? तुमचं गाव तर मॅडम एवढं मोठं आहे, तुमच्या गावात तर कंपल्सरी पाहिजे सीसीटीव्ही. तर इलेक्शनच्या अनुषंगाने गावामध्ये लक्ष ठेवणं गरजेचं आहे. कुठल्याही प्रकारचं गावामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची पुरेपूर काळजी घ्यायची. कुठल्याही प्रकारचं जातीय तेढ निर्माण होत असेल छोट्या मोठ्या गोष्टीमुळं तरी पण त्या तुमच्यापुरती ती गोष्ट मर्यादित न ठेवता ती आपल्यापर्यंत आली पाहिजे. तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आपली ग्राम सुरक्षा दल. आता हा जो कालावधी आहे, आता बघा पाणी कमी होतंय, त्यामुळे या कालामध्ये बऱ्याच चोरीच्या घटना वाढतात. हा जो आता फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे जोपर्यंत पाऊस चालू होत नाही तोपर्यंत चोरीच्या घटना वाढतात. तर त्यामुळे प्रत्येक पोलीस पाटील आणि शक्यतो आता आम्ही प्रयत्न करू की आमच्या बरोबर पेट्रोलिंगला ठेवू. प्रत्येक गावातला एक वार ठरवून घेऊ, त्या वाराला ते पोलीस पाटील आमच्यासोबत पेट्रोलिंगला राहतील. दुसरी गोष्ट, प्रत्येक पोलीस पाटलांनी 5-5 ग्राम सुरक्षा दलाची नवीन लोक त्या ग्रुपमध्ये कंपल्सरी ऍड करतील. पाटील मला मंगळवारपर्यंत, सोमवार जाता, आज शनिवार आहे, रविवार, सोमवार, मंगळवारपर्यंत मला यादी पाहिजे डायरेक्ट.
तुम्ही ग्रुपवर यादी टाकून द्या, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर टाकून द्या, व्हॉट्सअप नंबर, आम्ही त्यांना त्या ग्रुपमध्ये ऍड टाकू. ती पोरं दिसली पाहिजे. आपण SP सरांना बोलून आपण त्यांना जे चांगले काम करणार आहेत त्यांचा आपण सत्कार करू, काय प्रॉब्लेम नाही. एखाद्याने चोर पकडून दिला तर त्यांचा मी तुम्हाला शब्द देतो. आता आपण बघा जेवढं जेवढं सोनं रिकव्हर केलंय त्यांचा आता क्राईम मीटिंग मध्ये ते सोनं SP सरांच्या हस्ते त्यांना परत देणार आहे. तर तसंच जर ग्राम सुरक्षा दलाच्या काही लोकांच्या मदतीमुळे जर आपण चोर पकडण्यामध्ये किंवा ह्या अशा काही घटना घडणार होत्या, परंतु त्या ग्राम सुरक्षा दलाच्या ऍक्टिव्हपणामुळे जर त्या प्रतिबंध झाला त्याला, तर आपण त्यांचा देखील आपण सत्कार करू, जेणेकरून बाकीच्यांना प्रेरणा मिळेल. तर तो प्रत्येकाने 5-5 ग्राम सुरक्षा दलाचे लोक कमीत कमी ऍड करणं गरजेचं आहे, अपेक्षित आहे. आलं का लक्षात? हा, आणि बाकीच्या सीसीटीव्हीच्या बाबतीत एक तुम्हाला सांगितलं, सीसीटीव्ही 100% प्रत्येक गावामध्ये तुम्ही जोर लावा. ज्यांच्या नाहीत त्यांनी बसवण्यासाठी, ज्यांच्या आहेत त्यांनी सीसीटीव्ही अजून वाढवता येईल, चांगल्या क्वालिटीचे बसवता येतील, त्याच्यामध्ये सगळे रोड कव्हर होतील, असं करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, बाहेरनं आलेल्या लोकांचं एक सांगितलं तुम्हाला मुद्दा, जे लोक बाहेरनं कामाला आलेले आहेत, आलं का लक्षात? हा, किंवा आता हे ऊस तोडीला आलेले आहेत आणि रात्री अपरात्री संशयाच्या नजरेने आहे किंवा त्यांची मुवमेंट तुम्हाला संशयास्पद वाटते, तर अशा लोकांवरती तुम्ही थोडं लक्ष देणं गरजेचं आहे, आम्हाला तात्काळ कळवणं. तिसरं, गावामध्ये काय भुरटे चोर आहेत किंवा ज्यांचं क्रिमिनल रेकॉर्ड आहे आणि ते पहिले ऍक्टिव्ह नव्हते पण पुन्हा आता ऍक्टिव्ह झालेले आहेत आणि कुठं चोऱ्या करतायत किंवा तर हे रात्री अपरात्री फिरतायत. बघा ते काही लोक ते चोऱ्या करायचाच उद्देश होता त्यांचा. त्या दिवशी ते पकडले आपण संशय म्हणून पहिले 3-4 जण उचलले, त्यांचा चोऱ्या करण्याचाच उद्देश होता रात्री फिरण्यामागे, परंतु तो साध्य झाला नाही म्हणून ठीक आहे. परंतु अशा पद्धतीने जर गावामध्ये कोण ऍक्टिव्ह झाले असतील चोऱ्या माऱ्या करणारे लोक, तर ते आम्हाला तात्काळ तुमच्या कुठली माहिती मर्यादा तर आमच्यापर्यंत कळवावी. ठीक आहे. गावामध्ये हालचाली राजकीय, हा राजकीय पक्षांवरती किंवा राजकीय ह्याच्यावरती लक्ष राहू द्या. कुठं वादविवाद होणार असेल तर आम्हाला तात्काळ कळवा, आपली एकदम हे होऊन जाते. तर बऱ्याच गोष्टी बघा बाहेर नेऊन आत्ताच्या जेवढ्या घटना झालेल्या आहेत, मांजरवाडीचे दोन्ही 302 हे सगळे दोन्ही बाहेरचे होते, बाहेर नेऊन आंतरविधी वगैरे बाहेर नेऊन लोक आपल्या गावात करतायत, आपल्याला माहित नाही किंवा आपलं गाव परमिशन देते, मग ते अशा पद्धतीने डायरेक्ट घटना होणं म्हणजे तेवढं नाही. आपल्या नारायणगाव पोलिसांचं किंवा आपल्या लोकांचं तेवढी कमांड आहे की आपल्यातली माणसं असं काही करणार नाही, परंतु बाहेर नेऊन असं करत असतील तर थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. तात्काळ माहिती पोलीस स्टेशन पर्यंत पोहोचली पाहिजे. दुसरी गोष्ट, ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे आता सध्या तुम्ही बघताय, रोड चांगले झालेले आहेत, आता जुन्नरचा रोड चांगला झालेला आहे, प्रत्येक गावांमध्ये रोड चांगले झालेले आहेत. काय होतंय की ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे, ते तरुण पोरांना ते आपण थोडे सूचना देता येतील. आलं का लक्षात? तुमचे जर काही शाळेत प्रत्येक शाळांवरती आपण लेक्चर घेतोय, त्या दिवशी थोडं त्या हा हिवरेच्या शाळेमध्ये झाले तुमच्या, तर तुमच्या शाळा जास्तीत जिथं 10वी 12वी पर्यंतची मुलं आहेत, तर मुलांच्या गाडी हातात गाडी लवकर जाणं म्हणजे सध्या खूप धोक्याची घंटा आहे. तर प्रत्येक शाळेवरती लेक्चर अरेंज करा, मी स्वतः येऊन तुम्हाला लेक्चर देतो. RTO department मी लोक बोलवतो, आलं का लक्षात? परंतु एखाद्या जीवाची खेळण्यापेक्षा त्यांना थोडंसं त्या गोष्टीचं गांभीर्य पटवून सांगणं गरजेचं आहे की बाबा वाहतुकीचे नियम पाळण्याबाबत ऍक्सिडेंटचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्या अनुषंगाने तुमच्या शाळांवरती कंपल्सरी लेक्चर, पोलीस पाटील म्हणून फक्त बागेची भूमिका घेऊ नका, स्वतः इंटरेस्ट द्या. आमचा जर तुम्हाला एवढा चांगला रिस्पॉन्स आहे तर तुम्ही का हे करत नाही मला ते समजेल. तर तुम्ही स्वतः सांगा, साहेब ह्या शाळेवरती आपण लेक्चर ठेवतो, तुम्ही या म्हणून, आम्ही येतो. आलं का लक्षात? मला पोलीस पाटील म्हणजे एकदम ऍक्टिव्ह पाहिजे. आणि दत्ता ज्या पद्धतीने सांगितलं यांचं कार्याचं मूल्यमापन करून 1 2 3 नंबर यांचे काढायला सुरुवात करा. यांचे ते जे पहिले 3 नंबर येतील त्यांना आपण ट्रॉफी आणि त्यांचा वरिष्ठांच्या हस्ते सत्कार वगैरे करू. बाकी त्यांना तर प्रमाणपत्र आहे, परंतु हे करायला पाहिजे. कुठंतरी कॉम्पिटिशन असल्याशिवाय कोण म्हणावं घेत नाही. ठीक आहे, तर ह्या गोष्टी तुम्ही आणि रोजगार मेळाव्याला ज्यावेळेस आता पुढचा रोजगार मेळावा आपण घेईल त्यावेळेस प्रत्येकाकडून तुमच्याकडनं मला चांगला रिस्पॉन्स पाहिजे. आतापासून तुम्ही लोक बघून ठेवा, ऍटलिस्ट प्रत्येक आता समजा आपले 17 पोलीस पाटील आहेत, 18 हा 17 आहेत, तर प्रत्येक पोलीस पाटलांकडनं कमीत कमी 10 तरी मला मुलं आली पाहिजे रोजगार मेळाव्यासाठी, ज्यांना गरज आहे. त्या बैलांच्या मागं पळण्यापेक्षा हे जर मोफतमध्ये स्पष्ट सांगता सांग, त्या बैलांच्या मागं पळण्यापेक्षा दिवसभर वडा खाऊन खाऊन उपाशी राहण्यापेक्षा जर 1 महिन्याचं सॉरी 2 महिन्याचं मोफत प्रशिक्षण आणि उच्च क्वालिटीचं प्रशिक्षण आहे, त्याच्यानंतर त्यांची जेवणाची राहण्याची व्यवस्था एवढ्या चांगल्या क्वालिटीची आहे आणि तुम्हाला कुणाचाही वशिला न लावता 1 रुपया कुणाला न देता जर तुम्हाला 15,000ची 20,000ची नोकरी मिळणार तर ओव्हर टाइम करून जर आणखी 5-10 हजार रुपये एक्स्ट्रा मिळणार तर मी म्हणतो का करू?
तर 18,000च्या पुढे आहे सगळी मुलं जी आता जॉईन झाली सगळे 18,000च्या पुढे.
पण आम्ही स्वतः तिथं भेटी दिलेलं आहे, मॅडमच्या मुलांनी स्वतः प्रशिक्षण केलेलं आहे. एकदम चांगल्या क्वालिटीचं ट्रेनिंग सेंटर आहे, एकदम चांगल्या क्वालिटीचं प्रशिक्षण आहे, खूप चांगल्या पोरांना म्हणजे त्या आयुष्याचं कल्याण होऊन जाईल त्या मुलांना. ते एक फक्त लक्षात राहू.
तर मगरवाडीमध्ये ते अतिक्रमण झाले जे लोक राहतात ना त्या लोकांच्या जर समजा मयत झाल्यानंतर लोक तिथंच दफन करतात, म्हणजे फॉरेस्टमध्ये ऑलरेडी त्यांना ती परवानगी आहे की नाही माहीत नाही.
ठीक आहे.
ते मयत दफन झाल्यानंतर ते ग्रामपंचायतमध्ये आमची नोंद करून घ्या मयताची, ते तिथल्या रहिवासीच नाही सर. मग त्यांची तिथे जर मयताची नोंद करणं म्हणजे आपल्याला अपेक्षित आहे का ते आपल्याकडे, तर ते बी बरोबर आहे का ते? मग ग्रामपंचायतमध्ये ते लोक जर मयताच्या नोंदीसाठी गेले ना सर, तर पोलीस पाटलाचा दाखला आला की ही व्यक्ती मयत झाली, प्रत्यक्षात आपण तिथं माहितीला कोणच नसतं.
नाही नाही नाही, तुम्ही तसं देऊ नका.
एक विषय ऐका ना सर.
नाही नाही, तसं देता येणार नाही मॅडम आपल्याला.
नाही सर, तसा विषय एक झाला होता. मग मी तिथं गेले त्या वस्तीवरती डायरेक्ट, त्या लोकांनी म्हणजे टॉर्चर, पण मी नाही आले रिटर्न. मी त्यांना म्हटलं मला दाखवा तुमचा व्यक्ती मयत झालेला, आमच्या गावातलं कोण आलेलं नाही सर व्यक्ती, ग्रामपंचायतच्या सदस्याला पण माहिती नाही. मग त्यांनी मला केलं की गावचं पोलीस पाटील आणि सरपंच यांना जर आमची व्यक्ती मयत झालेली माहिती नाही तर मग तुमची पदं कशासाठी? समजा.
आणि आता काय काय तुमचा जो आताचा प्रकार आहे त्यांचा की अंत्यविधी असेल, लग्न असेल, त्यांची काय भांडणं होतात, मारामाऱ्या होतात. मग गावामध्ये जर अंत्यविधी करतात तर ऍटलीस्ट ग्रामपंचायतची परवानगी घेणं गरजेचं आहे. असं काय तर तुम्ही ग्रामपंचायतच्या ठरावामध्ये तो नियम ठेवा, म्हणजे बाहेरचे लोक येऊन जर उद्या काही घटना घडली तर कदाचित म्हणजे पुन्हा सगळ्यांना अडचणी येऊ शकतात.
आणि त्यासाठी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.